पाचव्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकांसाठी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस, सहा मे पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार. पालघरमधून खासदार राजेंद्र गावित यांचा पत्ता कट, डॉक्टर हेमंत सावरा यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर, आज शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करणार. ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुतीतले नेते आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करणार. ठाण्यातून नरेश म्हस्केंना उमेदवारी मिळाल्यानं भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी, ठाण्यातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे राजीनामे, उमेदवारानं कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची कार्यकर्त्यांची मागणी. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार उज्ज्वल निकम आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार. अर्ज भरण्याआधी रॅली काढणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रॅलीत सहभागी होणार. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर आज उमेदवारी अर्ज भरणार. वायकरांसाठी महायुतीकडून आज मुंबईमध्ये शक्ती प्रदर्शन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार यामिनी जाधव आज उमेदवारी अर्ज भरणार. अर्ज भरण्याआधी रॅली काढत शक्ती प्रदर्शन करणार आणि यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही राहणार उपस्थित. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील आज आपला उमेदवारी अर्ज भरणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार शक्ती प्रदर्शन. संजय निरुपम आज शिवसेनेमध्ये प्रवेश करणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. संजय निरुपम यांनी नुकतीच बाळासाहेब भवनात घेतली होती मुख्यमंत्र्यांची भेट. अमित शहांच्या आज महाराष्ट्रात दोन सभा. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवार नारायण राणेंच्या प्रचारासाठी गोगटे जोगळेकर कॉलेजच्या मैदानावर अमित शहांची सभा, तर सांगलीतल्या विटा इथं संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी घेणार सभा. सात मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींची नंदुरबारमध्ये सभा. भाजपच्या नंदुरबारच्या उमेदवार हिना गावित यांच्या प्रचारासाठी मोदी घेणार सभा. महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून सभेची जय्यत तयारी सुरू. रवींद्र धंगेकरांसाठी आज Rahul gandhi ंची Pune मध्ये सभा. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण सभेला उपस्थित राहणार.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची सभा, वारजेमध्ये सभेचं आयोजन. महाविकास आघाडीचे रावेर लोकसभा मतदारसंघातले उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारासाठी शरद पवार यांच्या जळगावमध्ये तीन सभा, सकाळी साडेदहा वाजता चोपडा, दुपारी बारा वाजता भुसावळ आणि संध्याकाळी सहा वाजता मुक्ताईनगरमध्ये होणार सभा. उद्धव ठाकरेंचा आज रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये दौरा, विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी ठाकरेंची कणकवलीमध्ये होणार सभा. आदित्य ठाकरेंचा आज रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये दौरा, मुरुड आणि मंडणगडमध्ये आदित्य ठाकरेंच्या सभा, अनंत गीतेंच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरे आज रायगडमध्ये. अजित पवारांची आज इंदापूर तालुक्यातल्या भिगवण, बावडा, काटी, पळसदेव या गावांमध्ये सभा, हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे सभेसाठी उपस्थित राहणार. खासदार सुप्रिया सुळे बारामतीमध्ये पदयात्रा काढणार, सुषमा अंधारे आणि सुनंदा पवार यांच्या उपस्थितीत बारामतीमध्ये महिला मेळाव्याचाही आयोजन. अमोल कोल्हे आज कोल्हापूर दौऱ्यावर, कोल्हापूर आणि कागलमध्ये अमोल कोल्हे घेणार सभा. नाना पटोलेंचे भाजपबरोबर असलेले संबंध उघड झालेत हे माहीत झाल्यानंतर Congress नं योग्य तो निर्णय घ्यावा, प्रकाश आंबेडकरांचा नाना पटोलेंवर निशाणा. Congress जर तयार असेल तर येणारी विधानसभा एकत्र लढू, शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress मध्ये Congress ला सँडविच व्हायचं नसेल तर ते आमची ऑफर स्वीकारतील, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य. सांगलीमध्ये महाविकास आघाडीची सभा, तुम्ही महाराष्ट्रातले वाघ असाल तर आम्हीही सांगलीतले वाघ, विश्वजित कदमांचे व्यासपीठावर उद्धव ठाकरेंसमोर खडे बोल. सांगलीची जागा विश्वजित कदमांना देतायत हे कळलं असतं तर त्याच दिवशी जागा सोडली असती, शिवसेना उद्या कुणाच्याही आड येणार नाही, विश्वजित कदमांना ठाकरेंचं उत्तर. पंतप्रधानपदी एकच चेहरा घासून पुसून किती वेळ बसवणार, हातात मशाल घ्यायची आणि हुकुमशाही जाळून टाकायची आहे, उद्धव ठाकरेंची मोदींवर टीका. Congress च्या काळात अनेक लसी मिळाल्या मात्र एकही जाहिरात झाली नाही, मात्र भाजपनं एक कोरोना लस काढली आणि अनेक जाहिराती तयार केल्या, सुषमा अंधारेंचं भाजपवर टीकास्त्र.
शरद पवार यांना भटकती आत्मा म्हणालात, मात्र सत्तेसाठी कोण भटकतंय हे सगळ्यांनाच माहिती आहे. विजय वडेट्टीवार यांची पंतप्रधान मोदींवर टीका. महाविकास आघाडीचे उमेदवार शिवाजी काळगे यांच्या प्रचारासाठी अहमदपूरमध्ये सभा. विजय वडेट्टीवार, रमेश चेन्निथला आणि अमित देशमुख यांच्या उपस्थितीत झाली सभा. उद्धव ठाकरेंच्या स्वभावामुळे आमचं एक लाखांनी मतदान वाढणार, आमदार नितेश राणेंचा टोला. प्रत्येक गोष्टीवर संशयानं पाहणं ही संजय राऊतांची सवयच. निवडणूक आयोगानं आपल्याप्रमाणे वागावं असं राऊतांना वाटतं. मतदानाच्या टक्केवारीवर राऊतांनी केलेल्या टीकेवर आमदार नितेश राणेंचं प्रत्युत्तर. शांतता प्रस्थापित करण्यात विनायक राऊतांचा शून्य वाटा. मी लढ लढलेल्या लढाईच्या जीवावर विनायक राऊत खासदार झाले. दीपक केसरकरांचा विनायक राऊतांवर हल्लाबोल. गेल्या दहा वर्षात राजकीय हत्या होऊ दिली नाही म्हणजे विनायक राऊतांकडे पोलीस खाता आहे का? खासदार या पदाची जबाबदारी विनायक राऊतांना माहिती नाही. विनायक राऊतांनी केलेल्या टीकेला नारायण राणेंचं प्रत्युत्तर. सत्तेसाठी लाचार झालेल्या नारायण राणेंना उद्धव ठाकरेंवर बोलण्याचा नैतिक अधिकारच नाही. विनायक राऊत यांचा नारायण राणेंवर निशाणा. कोस्टल रोडचं श्रेय भाजपनं घेणं हे हास्यास्पद. कोस्टल रोड प्रकल्पाशी भाजप भाजपचा काहीही संबंध नाही. आदित्य ठाकरेंचा भाजपवर निशाणा. महाविकास आघाडी सरकार असतं तर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्येच प्रकल्प झाला असता, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. मी पुरावे दाखवतो. आढळराव पाटलांनी निवडणुकीच्या रिंगणातून बाजूला होण्याची तयारी ठेवावी. आढळरावांच्या आरोपांनंतर अमोल कोल्हेंचं खुलं आव्हान. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके आणि महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी घेतली ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंची भेट. दोन्ही उमेदवारांनी घेतले आशीर्वाद. अहमदनगर दक्षिण लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंकेंवर गुन्हा दाखल करा, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेची मागणी. एका भाषणात निलेश लंकेंनी पोलिसांबाबत केलं होतं आक्षेपार्ह वक्तव्य. ठाकरे गटातले माजी आमदार विजय औटी यांचं निलंबन. महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा महायुतीचे उमेदवार सुजय विखेंना पाठिंबा दिल्यानं विजय औटी यांच्यावर निलंबनाची कारवाई. जालन्यातले महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवेंच्या कुटुंबाचा डोअर टू डोअर प्रचार. रखरखत्या उन्हात दानवेंच्या पत्नी, कन्या आणि सुनेकडून प्रचार सुरू.
उत्तर मुंबईचे भाजपचे उमेदवार पियुष गोयल यांचा बोरिवलीमध्ये दुचाकीवर बसून प्रचार. बोरिवलीकरांकडून गोयल यांचं जोरदार स्वागत, तर महिलांकडून पुष्पवृष्टी करत गोयल यांचं औक्षण. महाविकास आघाडी सरकार असताना नागपूरमधनं मंत्री असलेल्या नेत्यांनीच नागपूरमधल्या मतदार याद्यांमध्ये घोळ घातला, भाजपच्या कृष्णा खोपडे यांचा गंभीर आरोप. नाशकात महायुतीच्या उमेदवारांची रॅली. ठाकरे गटाच्या कार्यालयासमोर रॅली येताच ठाकरेंच्या सैनिकांची मशाल पेटवत घोषणाबाजी. माळशिरसच्या श्रीपूर इथं महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी सभा. यावेळेला केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी आपल्या कवितेनं सभेत हशा पिकवला. इंदापुरात काल संध्याकाळी दरगाह मस्जिद चौकात आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या सभेसाठी पैसे दिल्याचा व्हिडिओ व्हायरल. प्रचारानंतर पैसे न दिल्याचा महिलांचा आरोप. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालन्यात Congress ला मोठा धक्का. Congress च्या माजी महिला जिल्हाध्यक्षा विमल आगलावे यांचा भाजपात प्रवेश. महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवेंच्या उपस्थितीत झाला पक्षप्रवेश. नाशिकमध्ये दिव्यांग उमेदवार कैलास चव्हाण यांनी आम जनता पार्टीच्या वतीनं भरला उमेदवारी अर्ज. लोकशाही वाचवण्यासाठी उमेदवारी अर्ज भरला, कैलास चव्हाण यांची प्रतिक्रिया. तुकोबा रायांची पालखी अठ्ठावीस जूनला तर माऊलींची पालखी एकोणतीस जूनला प्रस्थान ठेवणार. सतरा जुलैला आषाढी वारी पालखी सोहळ्याचा कार्यक्रम जाहीर. भंडाऱ्यात पुन्हा एकदा तापमान वाढलं. भंडारा जिल्ह्याचं तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसवर. मुंबईतील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरमधल्या पूनम क्षीरसागर हिच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्चा आणि सभेचं आयोजन. मानखुर्दमधल्या सगळ्या रहिवाशांचा या निषेध मोर्चात सहभाग. पुण्यातल्या अट्टल गुन्हेगारांची पुन्हा परेड. निवडणुकीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी Pune पोलिसांकडून खबरदारी. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत बावीस डीजे धारकांवर कारवाई. पंचाहत्तर टक्के डेसिबलपेक्षा जास्त आवाज असल्यानं कारवाई. पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांची माहिती. बदलापूरजवळच्या आसनोली गावाजवळून वाहणाऱ्या बारवी नदीमध्ये बुडून तीन मित्रांचा मृत्यू. तिघेही बारवी नदीत पोहण्यासाठी गेले होते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.